तुमचं नशीब तुमच्या हातात असं मी ज्यावेळेला म्हणतो त्यावेळेला मुळात नशीब म्हणजे काय, ते येतं कुठून, त्याचा आपल्या जीवनावर काय परिणाम होतो, समाजावर परिणाम काय होतो, राष्ट्रावर परिणाम काय होतो आणि विश्वावर काय परिणाम होतो, याचा संपूर्ण विचार jeevanvidya करीत असते. आपण काल सांगितल्याप्रमाणे नशीब हे आकाशातून खाली पडत नाही किंवा ते जमिनीतून वर येत नाही, तर नशीब हे आपल्या कर्मातून निर्माण होत असतं, हे प्रथम लक्षात ठेवलं पाहिजे. नशीब हा जो शब्द आहे त्याला दुसरा एक शब्द म्हणजे नियती असं सांगितलं जातं. पण नियती आणि नशीब या गोष्टी भिन्न आहेत. खरं सांगायचं म्हणजे हा विषय मांडताना तत्त्वज्ञानाच्या दृष्टीने तो जर मी मांडला असता तर तो अधिक चांगला झाला असता, पण लोकांना कळायला जरा थोडासा कठीण गेलं असतं, म्हणून मी सोप्या पद्धतीने तो विषय मांडायचं ठरवलं. तो असा आहे, तत्त्वज्ञानाच्या ह्याच्याप्रमाणे संचित, प्रारब्ध, क्रियमाण, पाप पुण्य, नियती, सुखदुःख, नशीब अशी ती एक साखळी आहे. आपला जीवनाचा जो प्रवास आहे हा जीवनाचा प्रवास संचित ते नशीब असा असतो, चालत असतो. याच्यामध्ये नशीब वेगळं आणि नियती वेगळी. ही नियती निर्माण कशातून होते, तर आपण जे कर्म करतो, सत्कर्म किंवा दुष्कर्म, त्याच्यातून आपली नियती निर्माण होते. आणि ही नियती जेव्हा फळाला येते तेव्हा त्याला सुख किंवा दुःख असं म्हणतात आणि त्या सुखदुःखाला आपण नशीब असं म्हणतो. तत्त्वज्ञानाचा हा भाग जो आहे हा थोडक्यात मी सांगितला. इथे महत्त्वाचा मुद्दा काय आहे की कर्मातून नियती आणि नशीब निर्माण होतं, कर्मातून. म्हणून आपण जे कर्म करतो ते कर्म महत्त्वाचं आहे. आणि हे कर्म इतकं महत्त्वाचं आहे की त्या काल मी सांगितलं की हे कर्म म्हणजे एका बाजूने ते ब्रह्मदेव आहे, दुसऱ्या बाजूने विष्णू आहे, तिसऱ्या बाजूने ते महेश आहे.
कर्माला चार तोंड मी सांगितली, त्याप्रमाणे विष्णू आहे म्हणजे स्थितीला ठेवणं हे जे विष्णूचं काम ते सुद्धा आपलं कर्मच करत असतं आणि लयाला नेण्याचं काम हे सुद्धा कर्मच करत असतं. सांगायचा मुद्दा असा की कर्म हे इतकं महत्त्वाचं आहे आणि हे कर्म महत्त्वाचं आहे असं म्हटल्यानंतर त्याची सुरुवात ही विचारापासून होते की प्रथम आपण विचार करतो आणि मग आपण उच्चार आणि आचार करतो. You think first, then you speak or do something. प्रथम आपण विचार करतो आणि या विचारांचं हे जे महत्त्व आहे ते किती आहे ते मी काल सांगितलं की आपल्या विचारातूनच सर्व काही चांगलं किंवा वाईट आपणच निर्माण करत असतो. नियती is man's own creation which in turn influences his life. ही नियती ज्याला आपण म्हणतो, ही नियती आपण आपल्या कर्मातून आपणच निर्माण करत असतो आणि ती आपल्या सुखदुःखाला कारणीभूत ठरते आणि त्याला आपण नशीब म्हणतो. म्हणून नशीब ही गोष्ट कुठून तरी येते किंवा कोणाच्या मुळे येते हे खरं नाही, तर ते आपल्या कर्मातून येतं. आणि कर्म चार प्रकारचं मी काल सांगितलं, विचार, इच्छा, उच्चार आणि आचार, हे चार प्रकार कर्माचे. आणि ह्याच्यामध्ये विचारांचं महत्त्व फार आहे, कारण विचारांचं ट्रान्सलेशन, विचारांचं ट्रान्सफॉर्मेशन, विचारांचं परिवर्तन हे उच्चार आणि आचारामध्ये होतं, जीवनामध्ये होतं. म्हणून विचारांचं महत्त्व फार. jeevanvidya सांगते, what is Jeevanvidya philosophy? It is a science of life and art of harmonious living. हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. It is a science of life. ह्याच्यामध्ये सायन्स आहे आणि हे सायन्स आपण जर लक्षात घेतलं तर आपल्याला आर्ट ऑफ हार्मोनियस लिव्हिंग, कसं जीवन जगता येईल, sukhi, यशस्वी, समृद्ध असं जीवन आपल्याला कसं जगता येईल हे सायन्स ऑफ लाईफ समजल्याशिवाय आकलता येणार नाही. आणि म्हणून जीवनविद्येचं हे जे तत्त्वज्ञान आहे याच्यामध्ये कुठेही तुम्हाला अंधश्रद्धा सापडणार नाही, कुठे सापडणार नाही. आणि हे तत्त्वज्ञानाचं वैशिष्ट्य असं की you you can experience it immediately, त्याला वेळ पण लागत नाही. अगदी मॅक्झिमम म्हणजे सिक्स मंथ्स असं आम्ही सांगतो. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की विचार ज्याला आपण म्हणतो, हे विचारांचं महत्त्व किती आहे. What is life असं जर मी तुम्हाला विचारलं, तुम्ही एका शब्दात सांगायचं what is life. मी एक सांगेन एका शब्दात, life is nothing but a thought.
Life is nothing but a thought. तुम्ही तुमच्या ठिकाणी जो विचार आहे तो विचारच, मी काल सांगितलं, it moves from thought to thing, mind moves from thought to thing, हे मी काल सांगितलं. आणि how it moves from thought to thing ते काल मी तुम्हाला सांगितलं की ह्या विचारामध्ये खूप काही आहे, चैतन्य शक्ती आहे, पंचमहाभूत आहे, आणि म्हणून विचारांचं जे सामर्थ्य आहे ते प्रचंड आहे. आणि हे विचारांचं जे सामर्थ्य प्रचंड आहे ते लक्षामध्ये घेऊनच जीवनविद्येची निर्मिती झालेली आहे. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हा जो सिद्धांत आहे त्या सिद्धांताच्या पाठीमागे जे सायन्स आहे आणि आर्ट आहे ते दोन्हीचं आपण जर नीट निरीक्षण आणि परीक्षण केलं तर तुमच्या ध्यानात येईल की विचारांना जीवनविद्येने फार महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. First you think and then you act. आणि म्हणून थिंकिंगला फार महत्त्वाचं स्थान आहे. आणि थिंकिंग करताना ते विचारपूर्वक केलं पाहिजे की तांदूळ आपण निवडताना तांदूळ ठेवतो आणि खडे फेकून देतो, त्याप्रमाणे आपल्या मनामध्ये विचार येत असतात, ते येतच असतात, तुम्ही त्यांना थांबवू शकत नाही, हे पहिलं लक्षात ठेवा. तुम्ही त्यांना थांबवू शकत नाही, ते येतच असतात. ती नदी वाहतच असते आणि ही नदी जी वाहत असते त्याला तुम्ही जरी बांध घातला तरी तिचं वाहणं काही बंद होत नाही. आणि म्हणून वाहणं हा, हा जो प्रकार आहे, तसं आपल्या ठिकाणी हे जे विचार जे आहेत हे विचारांचा प्रवाह सतत चालू असतो आणि त्याला आपण प्रतिबंध करण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा, निरोध किंवा विरोध करण्यापेक्षा त्याला वळवणं कसं महत्त्वाचं आहे हे jeevanvidya सांगते. विचारांना वळवा, प्रथम विचारांना पहा, मग विचारांना पाहिल्यानंतर हळूहळू त्यांना धरायला शिका, मग त्या विचारांना वळवायला शिका. एवढं जर तुम्हाला करता आलं तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करू शकाल, जे घडायला पाहिजे ते घडवू शकाल. आणि म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तुमचं नशीब तुमच्या हातात, हे jeevanvidya सांगते. हे सगळं विचारातून होत असतं. मी एका ठिकाणी असा सिद्धांत मांडलेला आहे, first there was a thought and thought was God, असा जीवनविद्येचा सिद्धांत आहे. पहिला विचार आणि तो विचार ईश्वर.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, हे कसं काय? तुम्ही लक्षात घ्या, चार हजार वर्षापूर्वी आपल्या ऋषीमुनीने एक सिद्धांत मांडला. काय? की जगाची जी निर्मिती झालेली आहे ही कशी निर्मिती झाली, त्याच्यावर त्यांनी असं म्हटलेलं आहे, एकोहम बहुस्याम प्रजयायम. म्हणजे पहिला विचार एकोहम, दुसरा विचार बहुश्याम, तिसरा विचार प्रजयायम. मी एक आहे, मी अनेक व्हायला पाहिजे आणि मी अनेक रूपाने होणं आवश्यक आहे. अशा तऱ्हेने पहिला विचार आपल्या ठिकाणी. म्हणून हा जो पहिला विचार जो आहे हा ईश्वर आहे. आणि तुम्ही जिथे जाल तिथे हा ईश्वर तुमच्या बरोबर असतो. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. तुम्ही कुठेही जा, विचार तुमच्या बरोबर आहे. कुठे तुम्ही जा, विचार तुमच्या बरोबर आहे. आणि हे विचार जे तुमच्या बरोबर आहे ते विचारच तुम्हाला गती देत असतं. मग ही गती ऊर्ध्वगती असेल किंवा ही गती अधोगती असेल, पण गती देण्याचं काम विचार करत असतो. आणि हा विचार ईश्वर आहे, हा जीवनविद्येचा सिद्धांत आहे. ही गोष्ट एकदा ध्यानात आली की विचारांचं महत्त्व तुमच्या ध्यानात येईल की आपल्या जीवनाला वळण देण्याचं काम हा विचार करतो. हा विचार म्हणजे सम्राट आहे. पूर्वीच्या काळी सम्राट होते, त्याप्रमाणे हा विचार म्हणजे एक सम्राट आहे. जगाचा सम्राट म्हणजे हा विचार आहे. जगावर तो राज्य करणारा सम्राट म्हणजे विचार आहे. म्हणून जगामधला कुठलाही माणूस त्याच्या विचाराप्रमाणे चालत असतो, बोलत असतो, वागत असतो, व्यवहार करीत असतो, सर्व काही करीत असतो त्याच्या विचाराप्रमाणे. म्हणून हा विचार हा संपूर्ण जगावर अधिसत्ता गाजविणारा सम्राट आहे. म्हणून या विचारांचा नेहमी आपण विचार केला पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे की आपण विचारांचा कधी विचारच करत नाही, कारण विचार आपल्या डोक्यामध्ये येतात किती, केव्हा, कसे, काही आपल्याला पत्ता नसतो. चांगले विचार, वाईट विचार तेही आपल्या लक्षात येत नाही. आणि आपलं जीवन हे विचार घडवतात किंवा बिघडवतात हे आपल्याला कळत नसतं. आणि त्याचा परिणाम असा होतो की अनिष्ट विचार करण्याची जी पद्धत माणसाला किंवा सवय जी जडलेली आहे ती इतकी प्रचंड आहे की त्याला ती सोडणं फार कठीण जातं. आणि ही विचार अनिष्ट विचार करण्याची ही जी पद्धत आहे ती त्यांनी सोडल्याशिवाय त्याचं जीवन खऱ्या अर्थाने सुखी होणार नाही. हे त्याला ज्या दिवशी कळेल त्या दिवशी त्याच्या जीवनामध्ये तो टर्निंग पॉईंट ठरेल. म्हणून हा विचार जो आहे हा विचार आपल्या जीवनामध्ये तो एक सम्राट आहे आणि आपल्यावर अधिसत्ता गाजवितो हा विचार.
म्हणून विचारांचं हे जे महत्त्व आहे ते लक्षामध्ये घेऊन आपण जर विचार केला तर विचार चांगलेच मनात आले पाहिजेत, वाईट विचार येता कामा नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. आम्ही काळी काळजी करण्यामध्ये पटाईत आहोत, पण काळजी घेण्यामध्ये आपण नेहमी कमकुवत आहोत. म्हणून याच्यासाठी संसारी असावे सावध असं म्हटलेलं आहे. संसारामध्ये सावध असलं पाहिजे, कुठे? विचारांच्या ठिकाणी. म्हणून विचार हा एक फार महत्त्वाचा भाग आहे, तो एक सम्राट आहे. तिसऱ्या दृष्टीने जर पाहिलं तर विचारांचा अभिषेक सतत आपल्यावर होत असतो. ज्याप्रमाणे शंकराच्या पिंडीवर आपण अभिषेक करतो पाण्याचा किंवा दुधाचा, त्याप्रमाणे आपल्या ठिकाणी जे आत्मलिंग आहे त्या आत्मलिंगावर आपण सतत विचारांचा अभिषेक करत असतो. हा अभिषेक दोन प्रकारचा असतो. तो म्हणजे चांगल्या विचारांचा अभिषेक करतो किंवा वाईट विचारांचा अभिषेक करतो. तुम्ही चांगले विचारांचा अभिषेक करता का वाईट विचारांचा अभिषेक करता याला पहिलं महत्त्व आहे. जर तुम्ही अनिष्ट विचारांचा जर अभिषेक करत असाल तर तुम्हाला as you think so you become या निसर्गाच्या नियमाप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये त्याप्रमाणे सगळं घडत राहतं, म्हणजे अनिष्ट घडत राहतं. पण तुम्ही जर चांगल्या विचारांचा अभिषेक जर आपल्या ठिकाणी असणाऱ्या आत्मलिंगावर जर केला तर तेच आत्मलिंग म्हणजे आत्मदेव, म्हणजे आत्मशक्ती, म्हणजे ईश्वरी शक्ती, म्हणजे दिव्य शक्ती, म्हणजे चैतन्य शक्ती तुम्हाला त्याप्रमाणे प्रतिसाद देतं. म्हणून आपल्याला जर उत्तम प्रतिसाद पाहिजे असेल तर आपण प्रथम साथ दिली पाहिजे. साथ त्याप्रमाणे प्रतिसाद. जीवनामध्ये असंच चाललेलं आहे, साथ आणि प्रतिसाद. की आपण जर डोंगरामध्ये जर गेलो, दऱ्याखोऱ्यामध्ये, आणि त्या ठिकाणी आपण मोठ्याने म्हटलं हे रामा असं जर म्हटलं तर त्या ठिकाणून प्रतिध्वनी येतो हे रामा. जर तुम्ही म्हटलं हे हरामखोरा, त्याप्रमाणे प्रतिध्वनी येतो हे हरामखोरा. मग तुम्ही जे म्हणाल त्याप्रमाणे प्रतिध्वनी तिथून येत राहणार. म्हणून तुम्ही जे काही करता याला प्रथम महत्त्व आहे, कारण त्याप्रमाणे रिॲक्शन होत असते. मग ॲक्शन आणि रिॲक्शन हे मी सांगितलं की जशी ॲक्शन त्याप्रमाणे रिॲक्शन होते. आणि म्हणून ही जी ॲक्शन आपण जी करतो ही नेहमी हार्मोनियस असली पाहिजे, चांगली असली पाहिजे, उत्तम असली पाहिजे, हितकारक असली पाहिजे, आणि हे सुद्धा आपल्या भल्यासाठी. म्हणून विचार करताना आपण विचार केला पाहिजे की आपण चांगले विचार करतो का वाईट विचार करतो.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.